भारत हिंदू राष्ट्र था, है, बस घोषणा की जरूरत है।
नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम आपल्या सर्वांना. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून एक आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे आणि तो म्हणजे dhirendra krishna shastri यांचा. बागेश्वर बाबा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप जास्त ट्रेंडिंगवर आहे. त्यासोबतच बागेश्वर बाबा यांचं भारतीय संविधानावर काय म्हणणं आहे आणि त्यावर आपण त्यांना थोड्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर चला तर मग सुरू करूया या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओला.
आप कहते हैं ये भारत राष्ट्र हिंदू राष्ट्र है,
हिंदू राष्ट्र बने, बेझिझक बने।
मित्रांनो, हे म्हणत आहेत की हिंदू राष्ट्र बनायला पाहिजे. संविधान सभेमध्ये झाल्या होत्या या गोष्टी, मांडण्यात आल्या होत्या आणि जेव्हा संविधानाची प्रास्ताविका बनवण्यास सुरुवात झाली होती, विविध धर्मांच्या लोकांनी म्हटलं की आमच्या देवांच्या नावांनी या संविधानाची सुरुवात व्हायला पाहिजे. त्यावेळेस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की आपण लोकशाही राज्याची घटना लिहिलेली आहे. लोकशाही राज्यामध्ये लोकांचं स्थान हे सर्वप्रथम असलं पाहिजे, त्यांच्या डोक्यावर कोणीच असता कामा नये. आणि म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि सर्व संविधान सभेतील लोकांनी या गोष्टीवर एकमत निर्णय दिलं आणि त्यानंतर आम्ही भारताचे लोक या नावांनी आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकेची सुरुवात झालेली आहे. कदाचित बागेश्वर बाबा ही गोष्ट विसरलेली आहे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. पुढे बघूया हे बाबा काय म्हणतात. तर
धर्मनिरपेक्ष राज्य है।
हमने ऐसा सुना है, पढ़ा नहीं है, पूछना नहीं, पंथ निरपेक्ष कहा है।
एक गोष्ट लक्षात घ्या, दोन मे दोन हजार सोळाची ही रिपोर्ट आहे. याच्यामध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे की बीजेपी गव्हर्नमेंटनी सेक्युलर जो शब्द आहे याला हिंदी ट्रान्सलेट जर केलं तर त्याला पंथनिरपेक्ष म्हणतात आणि जर त्याला मराठी ट्रान्सलेट केलं तर धर्मनिरपेक्ष असं म्हणतात. आणि आपल्या भारतीय संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द क्लिअरली लिहिलेला आहे. जर आपण संविधानाचं पुस्तक उघडलं तर भारतीय संविधानाच्या पंचवीसव्या कलमामध्ये असं लिहिलेलं आहे की सामाजिक व राजकीय जीवनात व्यक्ती व्यक्तींमध्ये धर्माच्या नावाने भेदभाव केला जाणार नाही आणि त्यासोबतच भारतातील कोणत्याही व्यक्तीला त्याला योग्य वाटणाऱ्या उपासनेचा, धर्मपालनाचा, पारलौकिक कल्याणाचा, आध्यात्मिक उन्नतीचा पूर्ण अधिकार आहे.
वरील अधिकारात धर्माच्या नावावर सरकार हस्तक्षेप करणार नाही, तसेच मदत व विरोधही करणार नाही. हे ठळकपणे क्लिअरली भारतीय संविधानामध्ये नमूद केलेलं आहे. धर्मनिरपेक्षतेला आणखी जर सोप्या भाषामध्ये जर सांगतो म्हटलं तर सामाजिक व्यवहारात आणि राजकीय व्यवहारात धर्म, धर्माचे विचार किंवा धर्माची संकल्पना या तीनही गोष्टींना दूर ठेवणं म्हणजे धर्मनिरपेक्षता होय.
तो भारत को हिंदू राष्ट्र बनाओ, सामाजिक समरसता होगी, सब में समानता होगी।
आणि हे म्हणतात की यांना हिंदू राष्ट्र पाहिजे आहे, परंतु हिंदू धर्माचा उपदेशच असमानता आहे आणि भारतीय संविधान जे निर्माण करण्यात आलं याच्यामध्ये सर्वांना समान अधिकार आणि समान हक्क देण्यात आलेले आहे, म्हणून हिंदू राष्ट्र आम्हाला तर नको आहे. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट्स करून नक्की सांगा.
बिल्कुल बात सही है आपकी, लेकिन हम आपको बता दें बाकी सब पंथ हैं, धर्म सिर्फ सनातन है।
चलो बाबा, ये भी बात समझ लेते इनकी कि धर्म सिर्फ सनातन है. तर what is सनातन, सनातनचा उगम कुठून झाला, ईच अँड एव्हरीथिंग थोडं डिटेलमध्ये जाऊया आणि सनातन या शब्दाला थोडं समजण्याचा प्रयत्न करूया. सनातन धर्माला संस्कृतमध्ये एटर्नल लॉ असं म्हटलं जातं, म्हणजेच शाश्वत कायदा, बरोबर. त्यानंतर याला पाली लँग्वेजमध्ये धम्मो सनातनो असंही म्हटलं जातं. आणि जर याला आणखी जर जवळून जर बघितलं तर sanatan dharma म्हणजेच शाश्वत धर्म असंही म्हटलं जातं. आणि याची जी नीव ठेवण्यात आलेली आहे ती म्हणजे कर्माच्या बेसिसवर ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे लॉ ऑफ कर्मा. हिंदू मायथॉलॉजीच्या हिशोबाने असं म्हटलं जातं की सनातन धर्मामध्ये ब्राह्मण हे सर्वात श्रेष्ठ आहे. मग आता प्रश्न असा पडतो की ब्राह्मण कोण आहेत? यासाठी आपल्याला जावं लागेल महात्मा फुलेंनी लिहिलेल्या gulamgiri पुस्तकामध्ये. Let's go. आपण जेव्हा gulamgiri हे पुस्तक उघडाल त्याच्यातला पहिलाच भाग आणि त्याच्यावरचं पहिलंच पान वाचाल, त्याच्यामध्ये आहे ब्रह्माची उत्पत्ती, सरस्वती आणि इराणी अथवा आर्य लोक यांविषयी ज्योतिराव आणि धोंडीबा यांचं वाद संवाद आहे आणि त्याच्यामध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे. ज्योतिबा फुले हे धोंडीबाला प्रश्न करतात की जर ब्राह्मणांचा जन्म हा ब्रह्माच्या मुखातून झालेला आहे, क्षत्रियांचा बाहूंपासून, वैश्यांचा मांड्यांपासून आणि शूद्रांचा जर पायांपासून जर जन्म झालेला आहे, तर मग मला सांग की इंग्रजांचा किंवा इतर लोकांचा जन्म ब्रह्माच्या कोणत्या अवयवापासून झालेला आहे?
यावर धोंडीबा असं म्हणतात की याचविषयी सर्व ब्राह्मण म्हणजे विद्वान व अविद्वान असे उत्तर देतात की इंग्रज वगैरे लोक अधम दुराचारी असल्यामुळे मनुसंहितेत त्या लोकांविषयी मुळीच लेख नाही आहे. त्यावरून तुझ्या मते ब्राह्मणांमध्ये अधर्म नाही. त्यावर धोंडीबा असं म्हणतात की शोधांती इतर लोकांपेक्षा ब्राह्मणांमध्ये अधिक अधर्म व अधिक दुराचारी आहेत असे आढळते. त्यावर ज्योतिराव फुले असं त्यांना म्हणतात की तर मग अशा अधर्म व दुराचारी ब्राह्मणांविषयी मनुसंहितेत कसा लेख आलेला आहे? यावर धोंडीबा म्हणतात की यावरून असे सिद्ध होते की मनूने जी उत्पत्ती लिहिलेली आहे ती अगदी खोटी आहे, कारण ती सर्व मनुष्यास लागू पडतच नाही. इथेच तुमच्या सनातन धर्माचा नाश होतो. म्हणजे तो sanatan dharma नाही जो इटर्नल लॉ आहे, शाश्वत कायदा जो आहे, जो कर्माच्या भरोश्यावर चालतो तो sanatan dharma वेगळा, आणि तुम्ही जो sanatan dharma म्हणत आहे ज्याची नीव हिंदू राष्ट्रामध्ये ठेवलेली आहे, हे चुकीचं आहे. कारण हिंदू धर्म हा असमानतेवर चालतो आणि त्याची मूळ जी पुस्तक आहे ती मनुस्मृती आहे आणि मनुस्मृतीमध्ये असमानता आपल्याला बघायला मिळते. यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या भारत देशामध्ये विविध प्रकारची लोक राहतात, विविध धर्म आहेत आणि आपण सर्व एक आहोत ही भावना आम्ही भारतीय जोपासतो मित्रांनो, आपण सर्व जोपासतो आणि अशामधूनच आम्ही हा नारा देत असतो की मेरा भारत महान, आम्ही भारताचे लोक आणि अशा भारत प्रगतशील देशाचे आम्ही नागरिक आहोत याचा आम्हाला गर्व आहे. त्यासोबतच मित्रांनो, जे धीरेंद्र शास्त्री यांनी हे पूर्ण स्टेटमेंट दिले, हा I guess India T व्हीवरचा video आहे आणि हा एक वर्षाआधी आलेला व्हिडिओ आहे आणि कदाचित त्यांनी बाबासाहेबांना तेव्हा वाचलं नसेल किंवा संविधान त्यांच्या वाचण्यामध्ये आलेलं नसेल I guess, परंतु आता तशी गोष्ट राहिलेली नाही असं मला वाटत आहे. कारण नुकताच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला धीरेंद्र शास्त्री यांनी माल्यार्पण केलेलं आहे आणि जर धीरेंद्र शास्त्री यांनी बाबासाहेबांच्या पुस्तकांना वाचणं सुरू केलेलं आहे तर ही फार चांगली गोष्ट आहे. कारण जो व्यक्ती बाबासाहेबांना वाचतो तो बाबासाहेबांचे सरळ पाया पडणार म्हणजे पडणार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्यापर्यंत आपल्या सर्वांना नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम.